सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवा असा पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने ठराव केलाय. राज्यसभेच्या रिक्त जागी संधी देण्यात यावी, पुणे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुखांनी ही मागणी केलेली आहे. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने या संदर्भातला ठराव दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे. बारामती लोकसभेमधून सुनेत्रा पवार ह्या सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध निवडणुकीच्या रिंगणात उभ्या होत्या. सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवारांचा या लोकसभेमध्ये पराभव केल्यानंतर आता सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी होतीये. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने हा ठराव मंजूर केलाय. राज्यसभेच्या रिक्त जागी सुनेत्रा पवारांना संधी देण्यात यावी, पुणे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांनी ही मागणी केलेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवारांचा बारामतीमधून पराभव झालेला होता. सुप्रिया सुळे यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर आता त्यांना राज्यसभेच्या रिक्त जागी संधी मिळावी अशी मागणी होतीये. या मागणीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं काय माहिती, काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी करण्यात आली आहे. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने हा ठराव केलाय. राज्यसभेच्या रिक्त जागी त्यांना संधी देण्यात यावी, पुणे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुखांनी ही मागणी केलेली आहे.
Zee चोवीस तास.